करणी मारणतंत्र खरं आहे का? खरं काय आणि खोटं काय? करणी ही करतात हे 100% खरं आहे आणि ती कशा प्रकारे करतात, त्याला काय सामग्री लागते आणि करणी करणारे जवळचेच असतात. करणी का करतात? तुमची परिस्थिती जास्त चांगली होत चाललेली आहे, तुम्हाला भरपूर शेती आहे, तुम्हाला बुडिताचा पैसा मिळालेला असेल तर त्यांना बघावंसं वाटत नाही. तुम्ही किती कमवता हे बाहेरच्यांच्याशी काही घेणं देणं नसतं, फक्त आपल्या जवळच्यांनाच खुपतं. तुमची परिस्थिती त्यांना देखवत नसल्यामुळे तुमची जवळची व्यक्ती तांत्रिककडे जाऊन करणी करते. करणी करण्यासाठी त्यांना लागणारे वस्तू कशा प्रकारे पाहिजेत आणि करणी करण्यासाठी त्यांना काय हवं असतं? आपल्या अंगावरच्या त्वचेवर चिकटणाऱ्या वस्तू त्यांना पाहिजे असतात. अंगावर चिकटणाऱ्या वस्तू म्हणजे साडी, ब्लाऊज, आपल्या पर्सनल वस्तू किंवा आपल्या डोक्यावरचे केस. आपण आपले कपडे बाहेर वाळत घालतो, त्यातीलच एखादा कपडा चोरून घेतला जातो किंवा आपले केस विचारल्यानंतर आपण बाहेर टाकतो. आपला हात, रुमाल किंवा टॉवेल या गोष्टीसुद्धा कोणाला द्यायच्या नाही. आपले जुने कपडे लांब कुठेतरी दान करणे. तांत्रिककडे करणी करायची असेल तर घरातील वस्तू घेतो आणि जातो करणी करण्यासाठी. मग त्या तांत्रिकाची ठरलेली रक्कम असते, शिवाय बळी पण दिला जातो. तुमची वस्तू त्या तांत्रिकाकडे दिल्यानंतर तो तांत्रिक त्याच्या जवळच्या वस्तू, कुंभाराकडे जी माती असते त्या मातीचं बनवलेलं गाडगं म्हणजेच मडकं, ह्या वस्तू करणी करण्यासाठी लागतात. काळे उडीद, काळे तीळ हे सर्व सामान काळ्या मडक्यात टाकून 2 पायाचं किंवा 4 पायांचा बळी दिला जातो. 2 पायाचं म्हणजे कोंबडा, 4 पायाचं म्हणजे बकरं, बोकड, डुक्कर यांपैकी एक. त्याचं रक्त त्या मडक्यात भरायचं आणि त्या रक्ताला उकळी आणायची. तो अग्नी साधा नाही, 4 काड्या जाळून आग लावणे तसला नाही. स्मशानातली चिता लागते त्या निखारत्या कोळशावर ते मडकं ठेवून त्या रक्ताला उकळी आणली जाते. जेव्हा एखाद्याची मयत होते तेव्हा त्याला अग्नी दिला जातो. थोड्या वेळासाठी लोक थांबतात आणि कवटी फुटली की लोक निघून जातात. चिता पेटून झाल्यानंतर मग त्या निखरत्या कोळशावर ते मडके ठेवले जाते आणि त्या मडक्यातील रक्ताला उकळी आणतात, म्हणजेच त्या जळत्या प्रेत आत्म्याला वश केलं जातं. तांत्रिकाकडे जे मंत्र आहे त्या मंत्राने तो प्रेत आत्मा सिद्ध केला जातो. हे एवढं केलं म्हणजे करणी झाली असं होत नाही. तो वश केलेला आत्मा त्याच्याकडून काम करून घेणे. मग त्याचे 3 प्रहर असतात. 3 प्रहर, 3 महिने, 13 वर्ष त्याचा कालावधी असतो. मग त्या माणसाला अचानक कॅन्सर होणे, एक एक करून घरातली माणसं मरतात. ही करणी चालू झाल्यानंतर म्हणजे सोडल्यानंतर ह्या गोष्टी चालू होतात.
तो वश केलेला आत्मा तांत्रिकावर पलटू नये म्हणून तांत्रिक त्याला चेतना देतो. खऱ्याला खरं, खोट्याला खोटं करायचं असा आदेश देतो. म्हणजेच तांत्रिक स्वतःवर काहीच विघ्न आणत नाही, जो करायला आला आहे त्याच्या मागे विघ्न सोडतो. ज्यांच्यासाठी करणी केली आहे त्यांच्या घरात तो आत्मा प्रत्येकाच्या शरीरात प्रवेश करून सतत दुखणे, कोर्ट कचेरी, अंगात देवीचे वारं म्हणून वेगळीच अद्भुत शक्ती खेळणार. कर्जबाजारी होणार, माणूस जो निर्णय घेणार तो चुकणार, कारण बुद्धीच सगळ्यांची तशी होणार. प्रत्येकाच्या शरीरात तो आत्मा प्रवेश करत असतो. त्याला ज्याचं वाटोळं करायचं आहे त्याचं तर वाटोळं होणार आणि त्याच्या मागे तुझं पण होणार. ज्याला करणी केली आहे त्याने फक्त जर गुरुदत्त पारायण किंवा नवनाथ पारायण जर केले तर ती शक्ती ज्यांनी कोणी करणी केली त्यांच्यावर उलटणार, कारण ह्या दोन शक्ती भस्म करून टाकतात. ज्याच्या घरात त्रास आहे त्यांनी जर हे पारायण केले तर त्यांच्या मागे कसला त्रास राहणार नाही. देवाला वेळ काळ नाही, आपण कधीही पारायण करू शकता. नॉनव्हेज खायचं नाही, कमीत कमी दररोजचे 2 पाने वाचली तरी चालेल. जर तुम्ही श्रावण महिन्यात केलं तर खूपच छान, तुम्हाला कसलीही करणी बाधा तुमच्या मागे राहणार नाही. दत्तगुरूंचे पारायण, नवनाथांचे पारायण करून तुम्ही बाहेर पडू शकता, कारण गुरुदेव दत्त आणि नवनाथ यांच्यापुढे ही विद्या काम करत नाही. उलट ज्याने करणी केलेली आहे त्याला त्रास होणार, कारण त्या आत्म्याला विद्याच तशी दिलेली असते. खऱ्याला खरं, खोट्याला खोटं. जगायला तर सगळे जगतात हो, आपल्या कुटुंबाचा आपल्या डोळ्यादेखत झालेला विनाश नको बघायला, म्हणून हे पारायण करा. मग कसा वाटला हा व्हिडिओ? जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, दुसऱ्यांना शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.